नेवासा तालुक्यातील गळनिंब गावातील प्रगतशील शेतकऱ्यांनी चक्क सहा एकर झेंडूची शेती केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. या झेंडूच्या उत्पादनातून लाखो रुपये त्यांना मिळत असल्याचे त्यांनी सांगितले असून सध्या झेंडूचा दर साठ ते सत्तर रुपये किलो असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
टाकून ठेव बरोबर. थांब जरा. अजून एवढं बरोबर नाही. वय वय मी म्हणलं बा-
हे का मला एखादी गाडी लागली तर मी पाहून तिला पाहतो, ट्राय करून. आली तर हाई, नाही आली तर मग या- त्यांच्या वगैरे बरोबर हा आणा सांगू त्यांना.
प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर. अशा नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.